ए मोबाईल मोबाईल सांभाळ कर. तू काय धक्का काय देतो मावशी? हा काय देखो ना, तू बघ ना, स्वतः ढकलून झाले ना, मना बोलता देखो ना.
चालीस
कोण?
चालीस रुपये वहाँ तुमने पाँच रुपए कम नहीं दिए, यहाँ चालीस रुपए कम देगा फिर
आम्ही रूमवर जाऊ, फ्रेश हो. लास्ट टाइम इकडेच घेतला होता जवळ, आता डायरेक्ट एकदम मंदिराच्या जवळ जातोय. जय शिवराय, जय आगरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी मराठी युट्यूब चॅनलवर. आयोग तुम्ही सर्व मजेत असाल, मजेतच असायला पाहिजे. आज आपण चालू उज्जैनला झालोय. आठ पंचेचाळीसची आठ पंचावन्नची ट्रेन आहे आमची. तर रेडी तर झालोय, मोबाईल चार्जिंगला लावले. मागं बॅग बघू शकता तुम्ही, कुठं आहे बॅग माझी? ही बघा बॅग तर बघू शकता. अजून आपल्यासोबत आपल्याच नानाचा सलून आहे, तिथले सलूनचे मेंबर पण आहेत, एक पिंकू आहे आणि दोघं, आम्ही टोटल तीन जण चाललेले आहेत. आता माझी पॉवर बँक शोधत होतो, पॉवर बँकच गायब, पलवली कोणी, कुठं गेली काय माहिती. तर आता आपली तर राधेकृष्ण मोबाईल आहे, मोबाईल रिपेअर पण चांगला करतो खूप आणि कव्हर पण खूप खूप चांगले भेटतात त्याच्याकडे. नक्की त्याच्या शॉपला व्हिजिट द्या, मी तुम्हाला शॉप दाखवतो. चला त्याच्याकडे जाऊन पहिला पॉवर बँक घेऊ. तर मी तर बिना चप्पलचा आहे. हा बघू शकता राधेकृष्ण मोबाईल, हा भारतीय विद्यापीठ कॉलेज बघू शकता, त्याच्या समोरच आहे. आले तर कधी या करा राधेकृष्ण मोबाईल. हे बघा पॉवर बँक तर घेतला, तुम्हाला पण पाहिजे असेल तर भेटेल. आता मी घेतलंय, मला काय स्पेशल डिस्काउंटमध्ये दिले ते नाही सांगू शकत. तुम्ही पण या, तुम्हाला रिजनेबल प्राइसमध्ये भेटेल. अभी कौन सा मोबाईल ले रहा है? इसको दे मोबाइल. देख रहे, second hand second hand mobile भी मिलता है क्या?
देखते हैं, सेकंड हैंड मोबाइल लेने के लिए. हाँ.
तर नक्कीच सेकंड हँड तुम्हाला मोबाईल पाहिजे असेल तर नक्की घ्या. पोकोचा आहे, विवो, ओप्पो, आयफोन भी मिलते मिलेगा क्या?
हाँ, मिल जाएगा.
मोमोज भी फ्री क्या? कुछ भी मोबाइल लेगा तो?
हाँ, मोमोज फ्री.
हाँ, मोमोज मोमोज फ्री है क्या सच में मोबाइल लेगा तो?
मोमोज फ्री. टू हंड्रेड से.
साऊंड दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे. माईक पण तुम्हाला पाहिजे, माईक पण भेटेल. वायरलेस पॉवर बँक पण आहे, अजून हेडफोन्स खूप सारे, जॅक बिक. तुम्हाला येऊन एकदा नक्की विजिट द्या. भाई मोमोज फ्री देगा ना? जो मेरा वीडियो देख के आएगा वो उसको दो प्लेट मोमोज पे क्या फ्री मिलेगा? पानी का बोतल फ्री पक्का देगा ना? आएगा वीडियो देख के. तर आता तीस हजार एम एच चा पॉवर बँक आहे, खपता खपाचा नाही. माझा जवळपास चार पाच सहा कितना भाई मोबाईल इससे चार्ज हो गया? कितना मोबाईल? एक दोन छे सहावेला मोबाईल चार्ज झाला, म्हणजे माझी उज्जैनची ट्रिप एकदम आरामात झाली.
छः मोबाइल.
माझा पॉवर बँक चोरीला गेला पण काय हरकत नाही. तर आता भैयाचा पॉवर बँक कसा असतो तुम्हाला रिव्ह्यू देऊ, नक्कीच मोबाईलला व्हिजिट द्या. हे बघा भैया, धन्यवाद. नाम क्या तुम्हारा भैया?
रमेश.
रमेश सरनेम है कि नहीं? वीडियो देख के आएगा उसको प्राइस अच्छे से लगाएगा ना?
अच्छे से.
अच्छे से पक्का ना? जर येऊ नसला तरी त्या कॉन्टॅक्ट नंबरवर सांगा आणि आपली व्हिडिओ बघून आले सांगा. प्राइसमध्ये जर तुम्हाला मोबाईल रिपेअर करायचा असेल तर त्याच्या मोबाईल रिपेअर करण्याचा पण आहे त्याच्याकडे. मोबाईल आईफोन का डिस्प्ले भी लगा के देता ना?
सब.
कितना टाइम में देगा? एक घंटा, दो घंटा, एक घंटे में आयफोन.
एक घंटे में.
तर तुमचा डिस्प्ले असेल और बॅक ग्लास का बॅक ग्लास भी ना, ए.
बैक All mobile repairing.
तिकडनं आल्यावर पण याच्या शॉपवर रील पण बनवू चांगली, मग याला प्रतिसाद खूप चांगला भेटेल, मग असाच आपल्याला सपोर्ट करत राहील. बघ महाकाल जरा गिफ्ट दे, तुमको भी चाहिए, सस्ता है. छह मोबाईल चार्जिंग होएगा पूरा उज्जैन का ट्रिप. जर तुम्हाला पण कुठे बाहेर ट्रिपला जायचं असेल तर पॉवर बँक घ्यायला नक्कीच या याच्याकडं. तीस हजार एम एच, वीस हजार एम एच, दहा हजार M H wireless power bank आहे, नक्कीच घ्या. ते देखेगा. तर आता आम्हाला जायला गाडी नव्हती, तर आता आम्ही बघा कसं चौपल सीट चालले आहो. काय पिंकू भाई, चलो बढिया. ट्रक काढून झालेला आमचा, तर ट्रेन पण आलेले गोरेगाव ट्रेन मध्ये. आता आम्ही बसू, गर्दी बघा. चलो चलो उतरो. ढकलत ढकलत उतरायला लागल, मुश्किलचा काम आहे बघा. कचऱ्यासारखी कचरा म्हणजे कुर्ला स्टेशन म्हणजे कचरा. ए मोबाईल मोबाईल सांभाळ कर. तू काय धक्का काय देतो मावशी? हा काय देखो ना, तू बघ ना, स्वतः ढकलून झाले ना, मना बोलता देखो ना. कुर्ला स्टेशनला गर्दी बघा कचऱ्यासारखी. तर आता फास्ट ट्रेन आले, एसी आहे वाटते, एसी आहे. इसमें कौन जाएगा फाइन भरने के लिए? इथं पण गर्दी आहे फुल. बा बा बघा गर्दी. आता दादर स्टेशनला पोहोचतो. आता इथनं आम्हाला चर्चगेट ट्रेन पकडायची आहे. कुठे तर स्टेशनला गर्दी बघा. जरा स्लो गाडी आहे त्यांची, त्यांना पहिल्यांदाच चाले म्हणून त्यांना काही समजत नाही. मला तर सगळं माहिती आहे कुठून कसा जायचं, तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपला अजून जायला पंचेचाळीस मिनिटं बाकी आहेत. तर बघू शकता हा वेटिंग रूम आहे, एसी वेटिंग रूम. आणि इकडे के एफ सी, मॅगडी सर्व आणि हा सर्व बसण्या बसण्यासाठी सेटिंग आहे. आणि सर्व प्लॅटफॉर्म एक दोन तीन चार आणि आमची ट्रेन दोन नंबर प्लॅटफॉर्मला येणार आहे. तर आता इथनं काहीतरी नाश्ता घेतो थोडं, गाडीत गेलो आम्ही जेवू. डब्यातून जाण्यासाठी इथं सगळी माग करते ती जनरल डब्यातून जाण्यासाठी आहे. आपला बोगी खूप लांब आहे. तर बघा बिना चपलीचा आपण चालले आहोत मुंबई सेंट्रलचा ट्रेनचा. आता इथं पोहोचलो, मंचुरियन काय थंडा घेतले, हे घेतले, पण आधी मी उपवास सोडतो. आमच्या सलूनवाल्यांनी भाजी आणले, पुरी आणले का, पुरीवर आलू भाजी, मटर पनीर आणि पुरी भाजी. आता जेवतो थोडा. फायनली आपण सगळ्यांच्या पुढे चाललो. आपला नंबर बघूया कुठे आहे. आपला ते लास्ट टोकाला आहे. अजून ट्रेन मध्ये कोण आला नाही, आपण खूप लवकर आलोय, ऑन टाइमावर आलोय. तर अं, पिंकू भाई इधर रहेगा, देखो किधर थर्टी फाइव ये थर्टी नाइन, ये थर्टी नाइन, ये अपना ये बैग इधर रखते और मेरा इधर आया. देख ये देख, ज्यादा दूरी नहीं, फोर्टी सेवन हो गया देख. तर चला आम्ही आमच्या तिकिटावर तर बसलेलो आहे. माझ्या बाजूला कोण येतोय बघूया. आर एस सी सीटमध्ये आम्ही तिघं आलोय. अं, साडेचारशे रुपयामध्ये मी आम्ही उज- मुंबईवरून उज्जैनला पोहोचणार. सगळ्यांचं तिकीट चेक करतो. आर एस सी मेरा प्रणय और ये थर्टी नाइन, ये दोनों तीन है टोटल हमारा. गेला बताए ना, आर एस सी तीनों का हमारा R C R S C है. आ, अनिल, आ, पिंकू. वाटलं आम्ही आता वाटलं आम्ही बिना तिकीट आलो.
आम्ही याच्यावर पोहोचलेला बाबा. तर चला आता पुढे. आता बोरिवली येईल, बोरिवलीच्या नंतर वाटतं वापी, वलसाड, खूप सारे स्टेशन आहे. जशी जर्नी होईल तशी तुम्हाला दाखवेन. टीसी गेलता परत आला टीसी. टीसीचा काय आहे का नाही. पोलीस पण बघा राऊंड अपला आलेले आहेत. कसं ते सेफ्टीसाठी खूप चांगलं आहे. ते गन घेऊन आले डायरेक्ट. पोलीस कशाला आलेत तर आता काय समजत नाही.
चालीस रुपए कम दे रहे, कम कौन लेगा यार?
कोण
चालीस रुपए वहाँ तुमने पाँच रुपए कम नहीं दिए, यहाँ चालीस रुपए कम देगा फिर किसी
तर बघू शकता रात्रीचे साडे अकरा वाजले, सर्वजण झोपले आहेत. आता आपण पण झोपून घेऊ. साडे अकरा वाजले. आम्ही तर आता उज्जैनला चाललो. आता आम्ही कुठं वापिसच्या ऑलमोस्ट इथं पोहोचू वाटतं. तर आम्हाला पोहोचायला जवळपास संध्याकाळ सकाळचे साडेसात वाजतील. आज साडेचारशे रुपयात मुंबईवरून डायरेक्ट उज्जैनला पोहोचणार आहे आम्ही. ऑनलाईन बुक केले होते साडेचारशे रुपयाचे तिकीट. तेव्हा मी दोनशे रुपये एक्स्ट्रा दिले होते कन्फर्म बुकिंगसाठी. तर ते कन्फर्म बुकिंग नाही झाली, आर एस सी तिकीट लागलं. तर आमचे साडेचारशे घेतले आणि जे एक्स्ट्रा पैसे दिले होते ते आम्हाला रिटर्न आले. ट्रेनचा सफर आहे स्लीपर क्लासचा पण खूप चांगला आहे, तुम्ही पण येऊ शकता. जास्त हायफाय नाही, मी बजेट फ्रेंडली. पाच हजारच्या आतमध्ये आम्ही उज्जैन, ओंकारेश्वर, कालभैरव, संदीपनी आश्रम, गंगा आरती सर्व प्लेसला व्हिजिट करणार आणि तुम्हाला डिटेलमध्ये ब्लॉग बनवणार आहे. तुम्हाला पण कधी यायचं झालं बजेट फ्रेंडली ट्रिपला उज्जैनला यायचं असेल तर नक्कीच येऊ शकता. तुम्ही चार हजाराच्या आतमध्ये तुम्हाला उज्जैनची ट्रिप करून दाखवेन. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता कुठं पोहोचलो आम्ही? वापीला. तर बघू शकता वापीला तर आम्ही पोहोचलोय. वापी स्टेशन आला. आणि तुम्ही झोपताना ना कधी पण तुमचा मोबाईल सेफ ठेवा बस. एक टाइम लास्टला मी गेलो होतो मॅकच्या बरोबर, कुठे गेलो होतो कैची थांबलो होतो, तेव्हा माझा मोबाईल चोरीत होता. एवढा मूड खराब झाला ना. गणपतीपासून खूप धमाल असणार आहे. सर्वांनी गणपतीला यायला, ज्याला ज्याला आमच्या घरी गणपतीला यायला जमेल तरी नक्कीच गणपतीला. पाच दिवसाचे आमच्या घरी गणपती असतात. डेकोरेशन तर अजून काय पूर्ण झालं नाही, जेवढं जमलं तेवढं थोडं केलं. आता उज्जैनवरून घरी जाणार. टीसी आले बघू शकता परत. आता परत रात्रीचं बारा वाजले, यावी जेवायला कारले काय कारले आणि पुरी मटराची भाजी आपण खाली ती. काय पिंकू भाई, कैसा लग रहा है एक्सपीरियंस? मजा आ रहा है क्या? पहली बार आ रहे, चेहरे पे खुशी देखो. महाकाल का. हा पिंकूचे बायकोने वाटतं मटर पनीरची भाजी दिली, पुऱ्या दिल्या. आता यो जेवतो, आम्ही तिघा जेवून घेतो. हा जावा ना, जावा.
खावा ना, डाल याच्यात पुरी टाक. तर आता आपण पुरी भाजी खाऊन घेऊ ना, आपण ब्लॉग कंटिन्यू करूया भाई. आणि आधी एक आर एस होती, तर आम्ही एक तिकीट एक्स्ट्रा बसवलं, त्याला पण बोलतो उज्जैनला जायचं, बस बरं तू पण बरं. आता पॉवर बँक यूज करायचा वेळ आलेला आहे. ते आपण शॉपमधून घेतली होती. क्वालिटी तर चांगली आहे, फास्ट चार्जिंग होते का नाही पॉवर बँकमध्ये तुम्हाला सांगतो. आता चार्जिंग करतो, चार्जिंग तर साठ टक्केच राहिले माझे. बघूया पॉवर बँक कशी आहे. मी तिथं तर खोलून बघितली होती, पण इथं पण परत बघू. बघ दणके आहे. सहा पॉवर सहावेला मोबाईलमध्ये चार्ज होईल. तीस हजार एम एच आहे. याच्यात आयफोनची जी जुनी केबल असते ती सुद्धा आहे आणि ही सी टाईप केबल आहे. तर टॉर्च पण आहे बघा.
सुनो, आप ले लो इक्कीस का, दूसरी चले जाओ, कंफर्म कर देता हूँ।
आप डेली चलते हैं गाड़ी में?
गाड़ी चलाओ,
बाबा,
जाओ, कंफर्म कर देता हूँ।
वो उसको ऊपर सीट में है, ऊपर बैठना उसका।
हाँ? आपको नहीं जाना?
मेरा सही है यहाँ पे।
आपको जाओगे आप?
मैं तो इधर पहला बैठा था.
मैं आगे बता दो, फिर दोनों यहीं रहोगे।
देखो, रहने दो, अभी क्या, अभी चार घंटे का तो रनिंग बाकी है. तर आता सकाळचे वाजले सहा आणि आम्ही पोहोचले रतलाम जंक्शनला. अजून दोन तास, एक दीड तासाची रनिंग बाकी आहे आमची. तर तेव्हा आपण ब्लॉग कंटिन्यू करू. थोडी ट्रेन वीस मिनिटं डिले आहे. बघूया ऑन टायमावर पोहोचते का लेटच पोहोचते. भैयाची मार्केटिंग बघा.
पहले टेस्ट करो, उसके बाद पैसे देना।
काय भैया टेस्ट करायला देत? चाय चाय पिताही नाही ना?
बोलो, टेस्ट कराऊं क्या? कॉफी।
कॉफी नको. जेव्हापासून ती बाथरूम मध्ये ते आपला भांडा साफ करण्याची रील बघितली ना मी, अशी ट्रेन मध्ये मी कॉफी पण नाही पित, कारण की परत बाथरूमच्या पाण्याचा जो फ्लश असतो बघा, त्याच्यात साफ केला होता. म्हणून ट्रेन मध्ये मी अवॉइडच करतो कॉफी वगैरे पिणं. फायनली बघू शकता आपण उज्जैन जंक्शन स्टेशनला तर पोहोचलेलो आहे. तर आपल्याला इथून एक्झिट करायचं बाहेर. तर उज्जैन स्टेशनला बाहेर आले आले बघा किती दलाल रिक्षावाले असतात. त्यांच्या हॉटेल बुकिंगसाठी मोस्टली सर्व असतात. ते बघा कसं सगळं. नाही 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 भाई, नहीं भाई, किधर नहीं जाने का है. नहीं भाई, जाने का है, नहीं जाने का है. हमको आदत है घूमने का अकेले. तुम्हाला ऑटो पाहिजे असतील तर इथंच ऑटो भेटते. सर्व शेअरिंग असतात अर्ध्या आणि अर्ध्या प्रायव्हेट. तर आपण अं, जवळच आहे, त्याच्यामुळे इथं आपला आपण पहिला पण आधी आलेलो आहे, तर जवळच आपण हॉटेल घेऊया. आता उज्जैनला जाण्या, मंदिराजवळ जाण्यासाठी आम्ही आता रिक्षा केली. आता इकडनं बघूया आता कसा असतो सफर आमचा. आता आम्ही रूमवर जाऊ, फ्रेश होऊ. लास्ट टाइम इकडेच घेतला होता जवळ, आता डायरेक्ट एकदम मंदिराच्या जवळ जातोय, कारण की आम्ही तिघे आहे, बोला का कॉन्ट्रीब्युशन होईल. तर रूम हजार पंधराशेवाला रूम बघतो आम्ही. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. त्या मार्केट उज्जैनचा रिक्षावाला वीस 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 रुपये सीट घेऊन आम्हाला सोडायला चालवले. तर आता रस्त्याला असं बिगन सगळं भेटतात, पण त्यांच्याकडशी रूम बिम काय घेऊ नका. तुम्हाला जिथं हजार रुपयाला रूम भेटेल ना, तो हे पंधराशे रुपयाला तुम्हाला रूम देतील. तर आता आपण फायनली मेन बॅरिगेड इकडनं सर्व चालत जातात, तिकडे आपण आहे बघू शकता. इकडे पण बॅरिगेड आहेत. इकडनं बघा एजंट लोकांचे कसं लाईन लागलं बघा. तर आता आपण जाऊया इकडनं. रूम एकदम रूम आधी जवळ कितीला भेटतं ते बघू, मग आपला ब्लॉग कंटिन्यू करू. तर बघू शकता फायनली उज्जैनला येऊन असा रूम बुक केला. हा असा आमचा रूम आहे. हा मस्त गादी तर मस्त आहे, बेड तर ठीकठाक आहे, डिसेंट आहे, जसे प्राईस आहे त्याच्यानुसार आहे. मिरर आहे, ॲडजस्ट फॅन करा लावले काय माहिती. वॉशरूमची क्लीन कसं आहे तुम्हाला नंतर दाखवेन. तर रूम तर ठीकठाक आहे, प्राईजनुसार रूम तर ठीकठाक आहे, कारण की तिघं जण आम्ही झोपणार आहे. सहाशे रुपयाला आम्हाला रूम भेटलं. बसशे दोनशे दोनशे रुपये आम्हाला काउंटर पडला. सहाशे रुपये डिसेंट रूम, एकदम मंदिराच्या जवळच आहे. एक नंबर मला तर वाटला, कारण की बाथरूम तर आता दाखवू नाही शकत मला. आमचा जो एक मेंबर आहे तो वॉशरूमला गेलाय. तर आम्ही ब्रश आणला, आणला का पिंकू भाई? ब्रश आणलेला. आता ब्रश बिश करू आणि एक एक जण करायला आंघोळ करायला जाऊ. मग बघूया. रूम तर सहाशे रुपये भेटला. पिंकू भाई छेशे रुपये का रूम परवडला की नाही?
अरे मस्त रूम.
शंभर रुपये डिस्काउंट पण केला की नाही?
किया किया.
मारवाडी ते मग आहे की नाही आपण मग?
अरे एक नंबर.
तर आता टी व्ही तर नाही इथं, पण सहाशे रुपयात बरोबर मंदिराचे एकदम पन्नास मीटर अंतरावरच आहे, चालत जाऊ शकता तुम्ही मार्केटमध्ये. तर आता फ्रेश होऊया. मग आता तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटा. कसा वाटला आपला उज्जैन जर्नी येण्याचा ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. आता पूर्ण आम्ही आता उज्जैन महाकालचे दर्शन करू, मग पूर्ण उज्जैन फिरू, कालभैरवला पण जाऊ, अजून संदीपनी आश्रम सर्व ठिकाणी जाऊया. आणि हा ब्लॉग इथंच एंड करतो ना, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
Yeah.